नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं samatha Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. kandhar पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीसच्या संदर्भाने सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी kandhar तहसील कार्यालयाच्या सभागृहात प्राधिकृत अधिकारी तथा तहसीलदार रामेश्वर गोरे गोरे यांनी गणनिहाय आरक्षण सोडत जाहीर केले. यावेळी Nanded चे उपजिल्हाधिकारी तथा नियंत्रण अधिकारी संजीव मोरे, नायब तहसीलदार रेखा चामनर आदीसह अन्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
शंभर पानभोसी
चला तर मग सविस्तर वृत्तांत पाहूया.
नामापुर महिलेसाठी. kandhar तथा नियंत्रण अधिकारी Panchayat samiti सार्वत्रिक निवडणूक आरक्षण प्रक्रिया दोन हजार पंचवीस तीस या ठिकाणी आपलं आरक्षणाची सोडत माननीय नियंत्रण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी संजीवजी मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेली आहे. यामध्ये आपल्याकडं बारा गण या ठिकाणी kandhar तालुक्यामध्ये आहेत, ज्यापैकी की तीन जागा ह्या अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीसाठी कुठलीही जागा या ठिकाणी आरक्षित नाही. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्याकडं तीन जागा आरक्षित आहेत आणि सहा जागा या सर्वसाधारणसाठी आरक्षित होत्या. अनुसूचित जातीमध्ये तीन जागेमध्ये दोन महिलांसाठी आरक्षित आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये तीन जागेपैकी दोन जागा ह्या महिलांसाठी आरक्षित आहेत आणि सर्वसाधारणच्या सहा जागेपैकी दोन जागा ह्या महिलांसाठी आरक्षित आहेत. आत्ताच या ठिकाणी आरक्षणाची सोडत प्रक्रिया त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे आरक्षण जाहीर झालेलं आहे ते या ठिकाणी मी सांगतो. पंच्याण्णव शिराढोण हा जो गण आहे त्याच्यासाठी नामाप्र महिला आरक्षित झालेली आहे. शहाण्णव हळदा हा जो गण आहे त्याच्यासाठी सर्वसाधारण जागा आरक्षित आहे. सत्त्याण्णव कवठासाठी अनुसूचित जाती, अठ्ठ्याण्णव बारूसाठी अनुसूचित जाती महिला, नव्याण्णव बहादरपुरासाठी सर्वसाधारण महिला, नव्याण्णव पानभोसीसाठी नामाप्र महिला, एकशे एक फुलवसाठी सर्वसाधारण महिला, एकशे दोन अंबुलगासाठी सर्वसाधारण, एकशे तीन गोनार सर्वसाधारण, एकशे चार पेटवजर वडज सर्वसाधारण, एकशे पाच दिग्रज बुद्रुक अनुसूचित जाती महिला आणि एकशे सहा कुरा नामाप्र. अशा पद्धतीनं आपलं बारा गणांचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. या आरक्षण प्रक्रियेमध्ये आमचे सहकारी नायब तहसीलदार, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आरक्षणाची प्रक्रिया सोडत या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.